कर्नाटकात राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगेंमध्ये बैठक झाली होती. ही बैठक आता संपलेली आहे आणि राहुल गांधी हे अमेठीतून निवडणूक लढवणार आहेत. अमेठीतून राहुल गांधींची उमेदवारी निश्चित झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. उद्या दुपारी राहुल गांधी आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, अमेठीतून राहुल गांधी यांची उमेदवारी निश्चित झालेली आहे. आजच मल्लिकार्जुन खरगेंसोबत राहुल गांधींची बैठक झाली आणि त्यामध्ये आता अमेठीमधून राहुल गांधी निवडणुकीचा अर्ज भरतील अशी देखील माहिती समोर आली आहे. रामराजे आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. रामराजे, आपण बघतोय यंदा देखील राहुल गांधी जे आहेत ते दोन मतदारसंघातून नशीब आजमावत आहेत असंच म्हणावं लागेल. तर पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी रामराजे यांच्याकडे जाऊया. रामराजे, आपण बघतोय राहुल गांधी पुन्हा एकदा अमेठीमधून निवडणूक लढवणार असल्याचं कळत आहे. तर काही तांत्रिक कारणांमुळे माझा आवाज आमच्या प्रतिनिधीपर्यंत पोहोचू शकत नाहीये, परंतु यावेळेस एक सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण बघतोय. राहुल गांधी यांचा अमेठीमधून पराभव झाला होता. स्मृती इराणींनी त्यांचा पराभव केला होता. ते वायनाडमधून खासदार होते आणि आता देखील त्यांनी वायनाडमधून उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि आता पुन्हा एकदा राहुल गांधी अमेठीतून निवडणूक लढवणार असल्याची माहिती आता सूत्रांनी दिलेली आहे. अमेठीतून राहुल गांधी पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. पुन्हा एकदा जाऊया आमचे प्रतिनिधी रामराजे यांच्याकडे. रामराजे, आपण बघतोय की अमेठीतून पुन्हा एकदा राहुल गांधी निवडणूक लढवणार असल्याची माहिती समोर आली आहे, काय अधिक सांगाल?
बिलकुल, वायनाड नंतर आता अमेठीमधून निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. कारण हे आहे की हिंदी बेल्ट आहे आणि हिंदी बेल्ट असल्यामुळे उत्तर प्रदेश हे मोठं स्टेट आहे की जिथं 80 जागा आहेत आणि तिथून जर गांधी घराण्याला जर बॅकफुटवर गेले तर एक चुकीचा संदेश जाईल आणि त्यामुळेच राहुल गांधी आता पुन्हा एकदा अमेठीच्या मैदानामधून उतरलेले आहेत.
बिलकुल, धन्यवाद रामराजे आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर अमेठीसाठी आपण बघतोय की कर्नाटकमध्ये एक बैठक झाली. या बैठकीत मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी यांनी अमेठीतून पुन्हा राहुल गांधी निवडणूक लढवतील अशी माहिती आता सूत्रांनी दिलेली आहे.